नाव मेरी तार दो भगवान. दर्द की दवा तुम्हारे पास है, दर्द की दवा तुम्हारे पास है, जिंदगी दया की है भीख मांगती, मन में बसा कर तेरी मूर्ति, उतारूं मैं तेरी आरती. मांगू तुझसे क्या मैं जिंदगी जब जब तेरे नाम कर दी अर्पण, सब कुछ तेरा कुछ नहीं मेरा, सब कुछ तेरा कुछ नहीं मेरा, चिंता है तुझको प्रभु इस संसार की. वेद तेरी महिमा गाए बिना, वेद तेरी महिमा गाए संत करे ध्यान, नारद गुणगान करे छेड़ी वीणा, भक्त तेरे द्वार करते हैं दास दास गाए तेरी प्रभु आरती, मन तेरी आरती. घालीन लोटांगण वंदीन चरण डोळ्यात पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन अंग पूजन भावे विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
ॐ स्वस्ति श्री गणेशाय नमः. ॐ स्वस्ति श्री राधाकृष्णचरणकमलेभ्यो नमः. ॐ स्वस्ति श्री गुरुचरणकमलेभ्यो. जन्माद्यस्य यतोऽन्वयादितरतश्चार्थेष्वभिज्ञस्वराट् तेने ब्रह्महृदायादिकवये मुह्यन्ति यत्सूरय. तेजो वारि मृदां यथा विनिमयो यत्र त्रिसर्गो मृषा. धाम्ना स्वेन सदा निरस्तकुहकं सत्यं परं धीमहि.
नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयमुदीरये। सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामयाः, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखभाग् भवेत्। कृष्णादीयपदपङ्कजपञ्जरान्ते अद्यैव विविसितुमानसराजहंस। प्राणायासमये कण्ठावरोधनविधौ स्मरणं कुतस्ते। चरणासि अर्पितो जन्म जगदीश्वरासी जोडली ज्याची ख्याती, प्रथम वंदितो तुम्हा छत्रपती। राधा मेरी स्वामिनी, मैं राधे को दास, जन्म जन्म मोहि श्री चरण में वास। राधा मेरी मात पिता इन दोनों के चरण में मेरा बार बार प्रणाम। जय जय श्री राधा, जय जय नवल किशोर, जय गोपी चोर प्रभु, जय जय माखन चोर।
Radhe Radhe Govind Govind Radhe. Radhe Radhe Govind Govind Radhe. Govind Radhe Gopal Radhe. Govind Radhe Gopal Radhe. Radhe Radhe Govind Govind Radhe. Radhe Radhe Govind Govind Radhe. Radhe Radhe Govind Govind Radhe. Govind Radhe Gopal Radhe. Govind Radhe Gopal Radhe. Radhe Radhe Govind Govind Radhe. Radhe Radhe Govind Govind Radhe.
गोपाल कृष्ण भगवान की, श्रीमद् भागवत महापुराण की, राधा राणी सरकार की, राधे राधे. अनंत सौंदर्य माधुर्य रससार सिंधू तडिद्वित विनंदित पीतांबरधारी भगवान बालकृष्ण लाल की वाङ्मय प्रतिमूर्ती श्रीमद भागवत महापुराण या भागवतावरती माझा प्रणाम. भगवंताची आल्हादिनी शक्ती श्री राधाराणी, राधाराणीच्याही चरणारविंदी माझा प्रणाम. गावातील ग्रामदेवता, इष्टदेवता, देवतांच्याही चरणारविंदी माझा प्रणाम. माझा आवाज जिथपर्यंत पोहोचतो आहे त्या सर्वांच्या अंतकरणामध्ये विराजमान भगवंताच्याही चरणारविंदी माझा प्रणाम. रसमाधुरीची सृष्टी करणारे माझे सर्वच कलाकार बंधुवर्ग, बंधुवर्गांच्याही चरणारविंदी माझा प्रणाम. उपस्थित सर्व वयोवृद्ध, ज्ञानवृद्ध, तपोवृद्ध, सर्व सज्जन श्रोते मायबाप, तुम्हा सर्वांच्या चरणारविंदी माझा प्रणाम. कार्यक्रमाचं आयोजन नियोजन ज्यांनी केलं त्यांच्याही चरणारविंदी माझा प्रणाम. अनुसूया मातेच्या चरिताला चरितार्थ करणारी ही संपूर्ण मातृशक्ती, या मातृशक्तीच्याही चरणारविंदी माझा प्रणाम. बालस्वरूप प्यारे प्यारे नन्हे बच्चे बाल गोपाळ मंडळीच्याही चरणारविंदी माझा प्रणाम. आणि सर्वांना प्यार भरा जय जय श्री राधे. भगवंताच्या कृपेने, साधू संतांच्या आशीर्वादाने सद्गुरू श्री गंगागिरीजी महाराज, सद्गुरू श्री नारायणगिरीजी महाराज, परमपूज्य परमादरणीय सद्गुरू श्री रामगिरीजी महाराज यांच्या कृपेनं आशीर्वादानं, शनिदेव भगवंताच्याही कृपेनं, समस्त ग्रामस्थ मंडळीच्या तक सहकार्यानं सालाबाद प्रमाणे याही वर्षी भव्य दिव्य नामसप्ताहाचं आयोजन नियोजन आणि या नामसप्ताहातली भागवत भगवंताची सेवा माझ्यासारख्या अल्पज्ञानी पामराच्या वाटेला आपण ग्रामस्थ मंडळींनी सुपूर्द केली. आज कथेचा षष्टम दिवस आहे आणि उद्या सप्ताहाची परिपूर्णतः पूर्णाहुतीचा दिवस आहे. खरं तर आज 6वा दिवस आहे, पण दिवस 5 दिवस कसे गेले कळायला सुद्धा तयार नाही. आणि आपण ग्रामस्थ मंडळींनी तर फार आनंद घेतला.
कथामध्ये सर्वांगाचे कान करून ऐकणं, नृत्य करण्याच्या वेळेला नृत्याचाही आनंद घेणं आणि म्हणून मंडळींना, ग्रामस्थ मंडळींना हे वातावरण तयार होण्यासाठी आम्हाला काही काही गावामध्ये 4-4 दिवस लागतात. पण अगदी पहिल्याच दिवसापासून एवढे उत्साही आपण मंडळी आहात आणि जास्तीत जास्त तरुण बांधव आजच्या खरं तर या हरिकथेसाठी उपस्थित राहत आहेत, याचा आनंद आहे. पण तरुण बांधवांना, तुम्ही किती तरुण बांधव उपस्थित आहे हेच महत्वाचं नाही बरं, नाही तर नुसतं कथेपुरतं आलं, आरतीताईंना छान कथा सांगितली आणि आपण आपला अमूल्य वेळ या ठिकाणी देत आहात, कथेला येऊन बसतात, गेले 3-3 तास ही कथा श्रवण करत आहात. पण पुन्हा कथा संपली की आपली दिनचर्या जशी आहे तशी असं मात्र करू नका. स्वतःमध्ये परिवर्तन करण्याचा प्रयत्न करा. कोणी गोवा मावा खात असेल तर ठाकूरजीला सांगा, प्रभू आम्ही कथा श्रवण केली, आम्हाला या सेवेचं फळ जर काय देणार असेल तर या व्यसनापासून आम्ही दूर राहावं अशी शक्ती भक्ती आम्हाला दे. आपण खरं तर ठाकूरजीला हेच मागावं. उद्या तुम्ही दक्षिणा देणार आहे ना, देणार आहे की नाही? उद्या शेवटचा दिवस आहे, तुम्हाला टेन्शन आलं का दक्षिणा म्हणल्यावर? देणार असेल ना नक्की दक्षिणा द्या. पण जर तुमच्याकडे दक्षिणा नसेल तर तुम्ही तुमच्या जीवनामध्ये केलेलं जे व्यसन आहे, काहीतरी वाईट गोष्ट तुमच्यातली आहे, ती दिली मला तरी दक्षिणाच्या माध्यमातून स्वीकार असेल. कारण माझा अट्टहास यासाठी आहे की लोक माझ्या कथेला किती आहे हे मला महत्वाचं नाहीये, पण आम्ही आमच्या जीवनामध्ये किती परिवर्तन करतो हे अत्यंत महत्वाचं आहे. नाहीतर आम्ही गावोगावी कथेला जातो. ज्या वेळेला नांदेड जिल्ह्यामध्ये आमच्या माझ्या कथा झाल्या, मला अभिमान नाही पण स्वाभिमान मात्र आहे की खरंच ग्रामस्थ मंडळी, आता एक कथा झाली माझी 1.5 वर्ष 1 वर्षापूर्वी, त्या गावामध्ये खूप लोक दारू पिणारे होते. त्या गावच्या तरुण पोरी सुद्धा कथेला येत नव्हत्या. मी म्हटलं, का ग दीदी तुम्ही कथेला येत नाही आणि कथेच्या वेळेला घरात तर बसून राहता, मोबाईलची तुम्हाला फार हौस आहे, पण कथेला तुम्ही येत नाही. ते म्हणे, ते गाव आमचं विचित्र आहे हो, त्यामुळे तरुण पोरी तुम्हाला हो. आणि खरंच जास्त तरुण पोरी कथेला नव्हते, सगळे वयस्कर लग्न झालेल्या मायमावल्या, पण तरुण पोरी कथेला नव्हत्या. मग त्यांनी सांगितलं, ते गाव आमचं विचित्र आहे, पण तुम्हाला खोटं नाही सांगणार बरं, या व्यासगादीवरनं खरं सांगते की त्यांनी सांगितलं, आरतीताई म्हणजे माझ्या कथेमध्येच बरेच मंडळींनी दारू सोडण्याचा संकल्प केला आणि नुसता केला नाही, भागवत भगवंतासमोर संकल्प केला आणि ग्रामस्थ मंडळींनी त्यांना पाची पोशाख आहेर केला. असं कुठंतरी आम्ही आमच्या जीवनामध्ये बदल केला पाहिजे. ते तर आरतीताई इथं कथा सांगतात, आम्ही ऐकतो 7 दिवस, वा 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 किती सुंदर सांगितलं, किती ताईकडे ज्ञान, याला महत्व नाही, पण तुम्ही तुमच्यामध्ये किती परिवर्तन करता हे अत्यंत महत्वाचे. आणि म्हणून माझे तरुण बांधव देखील बहुसंख्येने या ठिकाणी धर्म मंडपामध्ये उपस्थित आहे. हा कथेचा आनंद तुम्ही घेतायत ना, पण ह्या लोकांमध्ये आपण जीवन जगत असताना तरुण बांधवांना तुम्ही फार मोठे आमच्यासारखे कथाकार कीर्तनकार व्हा असं अजिबात म्हणणार नाही, कारण हे करण्यासाठी आम्हाला माहिती किती साधना, किती सायास, किती प्रयास करावे लागतात. इतकं साध्य अचानकपणे प्राप्त होणं तसं इतकं सोपं नाही. आणि आमच्या प्रती तर मला तर माझ्या प्रती नक्की म्हणावं वाटतं की जन्मोजन्मी बहुपुण्य तेव्हा विठ्ठले कृपा, तेव्हा कृपा, तेव्हा
जन्मोजन्मी बहुपुण्य तेव्हा विठ्ठले कृपा, तेव्हा विठ्ठले कृपा, तेव्हा विठ्ठले.
हे फक्त सांप्रदायिक संस्कार तुमच्यावरती असू द्या. तसं पाहिलं तर भारत सरकारचं काम 2%, पण माझ्या वारकरी संप्रदायाचं काम मात्र 98% आहे. बरं तरुण बांधवांनो, अपराध झाल्यानंतर सजा देणारं सरकार आहे, अपराध झाल्यानंतर सजा देणारं सरकार आहे, पण अपराधच होऊ नये यासाठी काळजी घेणारा हा वारकरी संप्रदाय. आणि म्हणून आपण जास्तीत जास्त तरुण बांधवांनी या संप्रदायाच्या महामार्गावरती आलं पाहिजे, कारण हा सांप्रदायिक जो मार्ग आहे ना, जर यदा कदाचित तुम्हाला कधीतरी वाईट वागण्याची इच्छा झाली तर तुम्हाला माझ्या माऊली ज्ञानोबारायांची, तुकोबारायांचे संस्कार जर तुमच्यावरती असेल तर तुम्हाला जागृती देतील. अरे जर अशा प्रकारे तुम्ही वाईट वागला तर माऊली काय म्हणतील, तुकोबा काय म्हणतील, हे संस्कार तुम्हाला जागृती दिल्याशिवाय राहणार नाही. सकल तीर्थाचे धुरी जे का माता पितरे तया सेवेसी कीर शरीरे लोन कीजे. जन्मदात्या मायबापापासून जर आपण वेगळं राहत असेल तर तुम्हाला कधीतरी ते संस्कार जागृती देतील. अरे विठ्ठलासारखा बाप आणि रुक्मिणीसारखी माय तुझ्या घरामध्ये असताना या देवतांना सोडून जर तू बाह्य देवता, बाहेरचे देवता मानत असेल, मंदिरातला देव मानत असेल, पण घरामध्येही तुझे देव आहे, ही जागृती तुम्हाला ग्रंथ आणि संत देतील. यासाठी परमार्थिक संस्कार महत्वाचे आहे. आणि म्हणून आनंद आहे आपण तरुण बांधव माझ्या या प्रभूजींच्या कथेसाठी येत आहेत आणि कथा तिला म्हणावं की जी जीवनातली व्यथा दूर करते. म्हणून तरुण बांधवांनो, भागवत धर्माच्या या मंडपामध्ये संकल्प करा, ताई आजपासून व्यसन करणार नाही, जिवंत आहे तोपर्यंत माता पित्याची सेवा करू, वाईटाची संगती कधी आम्ही आमच्या जीवनामध्ये करणार नाही. एवढा संकल्प करून जर तुम्ही तुमचं मानवी जीवन त्या ठिकाणी व्यथित करत असाल तर नक्कीच मी म्हणेल की माझी भागवत कथा सफल झाली. आणि म्हणून आनंद आहे, आपण बहुसंख्येनं पंचक्रोशीतून भाविक भक्त येत आहेत, आनंद घेत आहेत. अगदी आज माझ्या श्यामसुंदराच्या विवाहासाठी नटून थटून आले तुम्ही सर्व, पण काही काही बऱ्याच महिला मंडळी की आहे तसे कपडे आपलं आहे तसं साधं तोंडाला फक्त पावडर लावली, इकडे इकडे केस विचारले ना आलो कथेला. पण असो मी नेहमी सांगत असते की म्हण या 7 दिवस तरी की आपण आपल्या ज्या ठेवून दिलेल्या साड्या नव्या नव्या काढायच्या, रोज एक एक. काय करायच्या नुसत्या ठेवून ठेवून महाराज, रोज एक एक घालायची नवी. आपल्याला आपल्याकडं पाहिलं की समाधान वाटलं पाहिजे, बा मी किती सुंदर दिसते, आपल्याच खुशीत आपण राहू. किमान या कथेत तरी तुम्ही प्रसन्न दिसाल. पण असो, अतिशय सुंदर नटून थटून आपण सर्वच मंडळी या ठिकाणी उपस्थित आहे आणि या विवाह सोहळ्यासाठी उपस्थित असणाऱ्या समस्त भाविकांचं त्या ठिकाणी हार्दिक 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 स्वागत. भगवान श्यामसुंदराची काल आपण लीला श्रवण केली. भगवंतानं लीला करावी, पण गोपिकांनी सुद्धा माझ्या श्यामसुंदरावरती मनातून प्रेम केलं महाराज. फक्त बहाणा होता हे चोरी केली, हे फक्त निमित्तानं यशोदेच्या घरी यावं, परंतु यशोदेला त्या ठिकाणी महाराज बहाणा सांगावा, त्या ठिकाणी गाराणं सांगावं आणि कान्हाजीचं मुखारविंद गोपिकांनी निहाळावं. एवढं प्रेम गोपिकांचं होतं महाराज या श्यामसुंदरावरती. एवढंच नव्हे, कधीतरी रानावनामध्ये भेटल्या की गोपिकांचं त्या ठिकाणी पदर ओढावा, नवे नवे त्यांना आडवं व्हावं आणि त्या गोपिका म्हणायच्या की हे कान्हा, मेरा छोड दे, मेरा छोड दे दुपट्टा लाल कन्हैया सवेरे दही लेके आऊंगी, मेरा छोड दे दुपट्टा लाल सवेरे दही लेके आऊंगी.
मेरा छोड दे दुपट्टा सबेरे दही ले आऊंगी. विनंती करावी, गोपिकांचं प्रेम माझ्या कान्हाजीवरती विशेष रूपानं आहे. आणि एवढंच नव्हे, काल आपण पूजा केली गोवर्धन पूजेच्या वेळेला सुद्धा भगवंतावरती इंद्राची पूजा बंद करून सर्वस्वी विश्वास व्रजवासियांनी ठेवला. याचं कारण मनातून श्यामसुंदरावरती गोप गोपिकांचं नवे नवे व्रजवासियांचं प्रेम आहे. आणि मी कालच तुम्हाला सांगितलं, व्रजवासियांचं प्रेम व्रजभूमीतलं कान्हाजीवरचं अति किती श्रेष्ठ आहे. मनातून प्रेम केलं महाराज त्यांनी. कधी समाज काय म्हणेल, लोक काय म्हणतील, गोपिकांनी भक्ती करत असताना, प्रेम करत असताना याचा कधी विचारच केला नाही. आणि आज आम्ही कुठंतरी परमार्थाला सुरुवात केली, याच्या आधी कधी परमार्थ केला नाही आणि नवीनच कुणीतरी परमार्थ सुरुवात केली.
त्यांना असं वाटतं याच्या आधी कधी केलं नाही ना, आतापासून जर करायचं म्हणल्यानंतर लोक काय म्हणतील, करून करून भागला आणि देवपूजेला. तुम्हाला एक सांगू का, तुम्ही कसंही वावरा, लोक नावच ठेवणार आहे. आता एखादी माय माऊली जर कथा कीर्तनला चापून चुपून निघाली ना, बाकीच्या काही बायका असतात म्हणतात बघ कशी शायलिंग मारते, आणि ती बाई जर कशी चालायला लागली तर बायका म्हणतात भवानीला तर रस्त्याने चालायची अक्कल नाही. आता बायकांचं ऐकून त्या बाईंना रस्त्यावर यायचं नाही की एक व्यथा सांगेल. जो जास्त वेळ पूजा करतो त्याला पसारा म्हणतात आणि नाही करत त्याला आळशी म्हणतात. असं कोण म्हणतात? लोक म्हणतात. एखाद्याच्या घरी जा, घरबुड्या म्हणतात, नाही केलं तर गर्विष्ठ म्हणतात. असं कोण म्हणतात? बोला बोला, कोण म्हणतात? बोला ना, लोक म्हणतात. एखाद्याकडे पैसा आला माजला म्हणतात आणि नाहीच आला तर करंट्या कपाळाचा, असं कोण म्हणतात? म्हणजे तुम्ही कसंही वावरा, लोक नावच ठेवणारे. आता वारकऱ्याच्या घराण्यातलं उदाहरण सांगते. वारकऱ्याच्या घराण्यामध्ये जन्मलेल्या पोरांना माळी असतात. लोकाला जर कळालं लोक लगेच म्हणतात जीव मारला, घेणं देणं काही, वारकऱ्याचे पोरं काही करू. बरं नाही घातली बारक्यापणी, तरुणपणी घातल्यानंतर लोक म्हणतात खायचे प्यायचे दिवस आले आणि याला अवदासा सुटली. बरं नाही घातली तरुणपणी, पण म्हातारपणी माळ घातल्यानंतर गावकरी भारत भूषण देऊन गौरव पुरस्कार करणार आहे का? अहो बोला ना तुम्ही, हो नाही काहीतरी. वय पुरुष मंडळी, वयोवृद्ध बाबाजी, उतार वयाला जर एखाद्या म्हाताऱ्या माणसानं माळ घातली तर गावकरी भारत भूषण देऊन गौरव पुरस्कार करतात का? अजिबात नाही. उतार वयाला जर एखाद्यानं माळ घातली तर लोक चर्चा करतात दाताचा पत्ता राहिला नाही म्हणूनच घातली. म्हणजे कसंही वावरा, लोक नावच ठेवत राहतात. आणि म्हणून समाज काय म्हणेल, लोक काय म्हणतील याचा विचार काय करावा महाराज. आता एखाद्या तुमच्या गावामध्ये देवठाण नगरीमध्ये एखादं तरुण पोरग लग्नाला आलेला असावं आणि अख्ख्या गावात अशी पोरगीने अशी पोरगी जर त्यांना बायको म्हणून करून आणली, लोक एवढे विचित्र आहे, त्याच्यासमोर कौतुक करतात, पण पुढे गेल्यानंतर तो कसा, ती कशी आणि याला दिलीच कशी. आणि एखाद्याचा होईना म्हणून कुरूप का होईना करून आणली ना, तो कसा, ती कशी, यांना केली कशी. म्हणजे चांगली केली का दिली कशी, आणि वाईट केली का, बोला ना बोला ना, केली कशी. मग लोकांचं ऐकून यांना काय ब्रह्मचारी राहायचंय का? म्हणजे कसंही वावरा लोक नावच ठेवणारे. म्हणून तुकोबाराय म्हणतात समाज काय म्हणेल, लोक काय म्हणतील याचा विचार करू नका. आणि लोकांचंच करत बसलो ना, लोक हे म्हणतील आणि ते म्हणतील, तर आपला परमार्थ राहून.